नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करिअर म्हणजे काय भाग 2 घेणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये करिअरच्या संदर्भात एक विशिष्ट अशा पद्धतीची माहिती पाहिली. काही प्रश्नावलींच्या माध्यमातून स्वतःला आपण काही प्रश्न विचारून घेतले आणि त्याच माध्यमातून आपण त्याचं उत्तरसुद्धा घेतलेलं आहे आणि करिअर म्हणजे काय या प्रश्नाचं उत्तरसुद्धा समर्पकरित्या चर्चिल्या गेलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहणं अत्यंत गरजेचं आहे. मागचा व्हिडिओ आहे तो, हे लक्षात असू द्या. त्यासाठीच तुम्हाला अशाच पद्धतीच्या सर्व गोष्टी पाहण्यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. ते कनेक्ट राहण्यासाठी सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची नोंद करा. म्हणजेच अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मला घेऊन येता येईल. विद्यार्थी मित्रांनो, आपण असं पाहतो की प्रत्येकालाच आपल्या जीवनामध्ये कुठल्या न कुठल्या पद्धतीचं चांगल्या चांगल्या पद्धतीचं काम करून आपल्या करिअरच्या माध्यमातून काही छाप सोडायची असते. आपल्या कार्याची ओळख निर्माण व्हावी यासाठी प्रयत्न करायचे असतात आणि त्याच धडपडीमध्ये आपण शिक्षण घेतो, आपण नोकरी करतो किंवा कुठला तरी व्यवसाय सुरू करतो आणि त्या माध्यमातून आपला जीवनाचा जो काही गाडा आहे तो हाकत जाण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु त्यामध्येच आपलं करिअर दडलेलं असतं किंवा करिअरच्या संधीसुद्धा त्या माध्यमातूनच आपल्याला उपलब्ध झालेल्या असतात. हे बऱ्याच विद्यार्थ्यांना किंवा लोकांना सुद्धा माहीत नसते. त्यासाठीच अशा पद्धतीच्या या सर्व मार्गदर्शनाची गरज आपल्या सर्वांना आहे. त्यातली त्यात विद्यार्थी दशेमध्ये तर आहेच आहे. म्हणून ज्यावेळेस तुम्ही विद्यापीठाच्या परीक्षेमध्ये किंवा उच्च शिक्षणामध्ये प्रवेश करत असतात त्यावेळेस अशा गोष्टी माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून या गोष्टीची तोंड ओळख व्हावी म्हणून प्रत्येक विद्यापीठाने तुम्हाला करिअरच्या संदर्भात मार्गदर्शन आणि तुमच्या कौशल्यावर विकासाचा जो काही भर दिलेला आहे त्या माध्यमातून या सर्व गोष्टी आपल्याला लक्षात सुद्धा घेणं आवश्यक आहे, त्यांचा अभ्यास सुद्धा करणं आवश्यक आहे, त्याचं स्वतःसाठी tutorials सुद्धा करणं अत्यंत गरजेचं आहे. तो प्रयत्न व्हावा यासाठीच आजचा हा आपला सर्वांसाठी प्रयत्न आहे, तोही आपल्या spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलवर, हे लक्षात असू द्या. म्हणून आपण आपल्याच पद्धतीनं या दुसऱ्या भागामध्ये करिअर म्हणजे काय त्या संदर्भात थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे की आपल्या 5 या प्रश्नांच्या माध्यमातून आपल्याला ही चर्चा पुढे न्यायची आहे, जे की पुढच्या काही व्हिडिओमध्ये सुद्धा अशाच पद्धतीची चर्चा येत राहील.
विषयाच्या प्रत्येक चॅप्टरच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण जात असतो आणि त्या माध्यमातून जसं ज्ञान प्राप्त करत असतो तसाच तो हा भाग आहे. त्यामुळे तुम्हाला याचंही नॉलेज व्हावं आणि या नॉलेजच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या स्वतःच्या करिअरच्या संदर्भात सुद्धा माहिती व्हावी, हा मुख्य उद्देश या संपूर्ण स्पष्टीकरणाचा आहे. म्हणूनच पहिला मुद्दा आजसाठी आपण चर्चेला घेतलेला आहे तो म्हणजेच काय, तर पुढील पद्धतीचा व्यक्तीची दीर्घकालीन गुंतवणूक म्हणजे करिअर होय. आपण असं पाहतो की कुठलीही गुंतवणूक कुठल्याही क्षेत्रामध्ये ज्यावेळेस आपण करत असतो, ते शैक्षणिक असेल, व्यावसायिक असेल, कुठलंही क्षेत्र असो, ज्यावेळेस गुंतवणूक म्हणजे आपल्या कष्टाच्या माध्यमातून जी काही छाप निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतो त्यावेळेला आपल्याला असं लक्षात येतं की आपण काही ना काही चांगल्यात चांगल्या पद्धतीचं काम मागे सोडत आहोत, ज्याचं अनुकरण करण्यासाठी दुसरं लोकसुद्धा प्रयत्न करत आहेत आणि त्या माध्यमातून ते सुद्धा तशाच पद्धतीचं करिअर बनवू इच्छित आहेत. असं ज्यावेळेस वाटतं त्यावेळेला आपल्याला सुद्धा समाधान वाटतं. म्हणून आपण जे काही काम करत असतो ते काम आणि त्याची दीर्घकालीन गुंतवणूक म्हणजेच तुमच्या करिअरची सुरुवात आहे, हे आपल्याला लवकरात लवकर समजणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते समजण्यासाठीच तुम्हाला आजचं ही ट्युटोरियल सुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणून तुमची दीर्घकालीन गुंतवणूक म्हणजे तुमचं करिअरची सुरुवात होणं आहे. त्यासाठी तुम्हाला सुरुवातीलाच विचार करायचा आहे. जो विचार तुम्हाला शैक्षणिकदृष्ट्या आपण ज्यावेळेस प्रवेश घेत असतो उच्च शिक्षणामध्ये त्याच वेळेस तुम्हाला तो दृष्टिकोन मिळून जातो, हे लक्षात असू द्या. दुसरा जो काही मुद्दा आहे तो कार्याचा अनुभव. म्हणजेच आपण काय करत असतो की कुठलं तरी काम आपण ज्यावेळेस करत असतो त्या अनुभवाच्या माध्यमातून दुसऱ्यांना काहीतरी गोष्टी शिकवण्याचा प्रयत्न करतो. हा जो काही अनुभव आहे, या अनुभवाचे जे काही परिणाम आहेत ते परिणाम हे दुसऱ्यासाठी प्रेरणादायी ठरलेले असतात. त्यावेळेस तुमच्या करिअरची छाप दुसऱ्यावर पडलेली असते. म्हणून आपण असं म्हणतो की मला कुठल्या तरी क्षेत्रामध्ये जाऊन नाव कमवायचं आहे. नाव कमवायचं म्हणजे नेमकं काय, तर चांगल्यात चांगलं काम करायचं आहे आणि ते काम करण्यासाठीच अशा पद्धतीच्या सर्व गोष्टी आपल्याला करणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. म्हणून आपल्याला करिअर म्हणजे काय या प्रश्नाचं उत्तर घेण्यासाठी ही चर्चा पुढे न्यावी लागते. तिसरा जो काही मुद्दा आपण आजचा चर्चेसाठी घेतलेला आहे तो म्हणजेच व्यक्तीच्या कार्यात सकारात्मक जो काही विकास आहे तो म्हणजे काय झालेलं आहे की ज्यावेळेस व्यक्ती काम करत असतो, कुठलंही कार्य करत असतो, त्यावेळेला त्याच्या कार्यामध्ये जो सकारात्मक विकासाचा जो काही पार्ट आहे तो पार्ट त्याला करिअरची छाप सोडून देण्यासाठी भाग पाडत असतो. म्हणून करिअर म्हणजे काय या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला तुमच्याच कामामध्ये सकारात्मक जे काही काम केलेलं आहे तो विकासाचा जो काही तिथं पार्ट आहे, अशा ज्या ज्या काही गोष्टी आहेत सकारात्मक विकासाच्या त्या सर्व गोष्टी तुमच्या करिअरमध्ये मोडतात आणि म्हणून तो सुद्धा भाग आपल्याला या ठिकाणी लक्षात घेणं अपेक्षित आहे. आणि आपल्याला जो प्रश्न पडत असतो की करिअर म्हणजे काय, या प्रश्नाचं जे काही उत्तर आपल्याला घ्यायचं असतं ते उत्तर तुम्हाला अशा पद्धतीचं मिळून जातं. म्हणूनच आपली ही चर्चा सोप्या सोप्या माध्यमाच्या माध्यमातून आणि सोप्या पद्धतीनं पुढे नेत असल्यामुळं बहुतेक विद्यार्थ्यांना ही चर्चा आवडते. ते अशाच पद्धतीच्या या सर्व गोष्टी करू लागतात आणि या अनुभवाच्या माध्यमातून त्यांना पुढे जे काही जायचं असतं त्याचा सुद्धा फायदा होतो. म्हणून या सर्व गोष्टी तुम्हाला ट्युटोरियलच्या माध्यमातून करणं गरजेचं आहे. चौथा जो काही मुद्दा आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे की जीवनात व्यावसायिक ओळख निर्माण करणे. आपण असं पाहतो की आपल्या जीवनामध्ये आपल्याला कुठली तरी ओळख निर्माण करायची असते. माझी स्वतःची एक मला आयडेंटिटी निर्माण करायची असते. त्यावेळेस आपल्याला असं लक्षात येतं की ही आयडेंटिटी म्हणजे नेमकं काय आहे, तर तीच तुमची व्यावसायिक ओळख अशा पद्धतीची आहे. ज्यावेळेस अशी ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न व्यक्ती करत असतो त्यावेळेला त्याच्या करिअरची सुरुवात झालेली असते. म्हणून करिअर म्हणजे काय या प्रश्नाचं उत्तर सुद्धा त्या स्वतःच्याच प्रयत्नामध्ये त्याला कुठेतरी सापडू शकते. म्हणून तो सुद्धा प्रयत्न किंवा असा भाग आपण इथं लक्षात घ्यायचा. आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळून जातं. करिअर म्हणजे काय याच त्या प्रश्नाचं उत्तर म्हणजेच आपल्याला पुढचा जो काही मुद्दा चर्चेला घ्यावा लागतो तो शेवटचा जो काही मुद्दा आपण या ठिकाणी दिलेला आहे तो म्हणजेच आपल्याला सामाजिक योगदानाचे कार्य. आपण ज्यावेळेस कुठलंही काम करतो, वाचन करतो, अभ्यास करतो, कुठल्याही क्षेत्रात ज्यावेळेस प्रगती करत असतो त्या प्रगतीच्या माध्यमातून एक सामाजिक बांधिलकी म्हणून ज्यावेळेस एखादं काम करत असतो त्या सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून आपल्या हातून चांगल्यात चांगली कामे सुद्धा घडत जातात. त्या कामाच्या माध्यमातून आपल्या व्यक्तिमत्वाची ओळख निर्माण होत जाते आणि ती ओळख एकदा निर्माण झाली की त्या ओळखीच्या माध्यमातूनच तुमचं ते करिअर बनत जातं. मग आपल्याला असं लोक असं म्हणू लागतात की नाही, या व्यक्तीचं काम चांगलं आहे, या व्यक्तीचा सामाजिक जो काही दृष्टिकोन चांगला आहे. शैक्षणिक क्षेत्रात जर असाल तर शैक्षणिक बाबतीमध्ये तुमचा दृष्टिकोन चांगल्या पद्धतीचा आहे. एखाद्या विषयाला चांगल्या पद्धतीचा तुम्ही न्याय देत असाल तर लोक, विद्यार्थी तुम्हाला असं म्हणत असतात की त्याचं डेडिकेशन जे काही आहे ते त्याच्या विषयाच्या संदर्भात चांगल्या पद्धतीचं आहे. असा जो काही भाग आहे तोच भाग तुमच्या करिअरच्या माध्यमातून तुमची छाप सोडली जाते. तुमच्या व्यावसायिक दृष्टिकोनाच्या माध्यमातून या सर्व गोष्टी घडतात आणि या घडणे म्हणजेच तुमचं करिअर तयार होणे, करिअरची बिल्डिंग तयार होणे आणि त्या माध्यमातून जगाला एक प्रकारचा सकारात्मक अशा पद्धतीचा संदेश देणे आहे. म्हणूनच तुम्हाला या करिअर म्हणजे काय या प्रश्नाचे उत्तर अशा सहज आणि सोप्या पद्धतीने देणं अपेक्षित होतं. त्याच पद्धतीची चर्चा मागील व्हिडिओमध्ये सुद्धा आपण केलेली आहे. ही चर्चा अशाच काही व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला पुढे येणार आहे. मात्र आजचा जो काही भाग आहे करिअर म्हणजे काय या प्रश्नाचं उत्तर या सर्व गोष्टींच्या माध्यमातून तुम्हाला मिळत जाईल.
आणि या पुढील काही गोष्टीमध्ये सुद्धा ते तुम्ही लक्षात घेताल. आजच्या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.